नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा दुसऱ्या टप्प्याच्या टप्प्यात होणाऱ्या <clears throat> आठ मतदारसंघातील निवडणुकीचा प्रचारानेही आता जोर घेतला आहे. काल आपण मराठवाड्यातील तिन्ही लोकसभांचं आढावा घेतला. आज आपण विदर्भात जातो. विदर्भातील बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. या बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर जो गेली जवळपास वीस पंचवीस वर्षापासून शिवसेनेचा उमेदवार निवडून येत गेलेला आहे. या इथून आनंदराव अडसूळ, प्रताप जाधव या दोघांनी मिळून जवळपास चार निवडणुका इथून जिंकल्या आहेत. यावेळी या मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान खासदार प्रताप जाधव हेच उमे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नरेंद्र खेडेकर यांना निवडणूक रिंगणात उतरवलं आहे. या निवड या होणाऱ्या निवडणुकीत येथे आणखी एक उमेदवार सगळ्यांचं लक्ष वेध वेधून घेत आहे. पूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख असे नेते असलेले युवा रविकांत तुपकर यांनीही अपक्ष म्हणून या मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळं ही लढत तशी तिरंगी अशी होणार आहे. या ल या लढतीकडं विदर्भाचं बारीक लक्ष असणार आहे, कारण येथून रविकांत तुपकर, प्रताप जाधव आणि नरेंद्र खेडेकर यांच्यात होत असलेली तिरंगी लढत. आता महायुतीकडून पाहिलं तर या मतदारसंघातही भाजप प्रताप जाधव यांच्या उमेदवारीवर बाबत नाराजच होता. भा पूर्वी शिवसेनेतील माजी आमदार असलेले शिंदे की जे आता भाजपत आहेत, यांनी तर बंडखोरीचीच तयारी केली होती. मात्र त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांची समजूत काढली आणि साहजिकच त्यामुळे त्यांनी उमेदवारी अर्ज भरले. दुसरीकडं शिवसेना एकनाथ शिंदे गटातीलच या मतदार या जिल्ह्यातील फायर ब्रँडच आमदार असलेले संजय गायकवाड यांनीही उमेदवारी अर्ज घेतलेला होता, पण त्यांनी उमेदवारी दाखल केली नाही. याचा अर्थ ही नेते मंडळी प्रताप जाधवांच्या विरोधात नाराज आहेत हे नक्की. आता त्यांचं नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला असला तरी ते मनातून किती आणि कशी प्रताप जाधवांना साथ देतात यावर त्यांचं अवलंबून भवितव्य अवलंबून असणार आहे. या मतदारसंघात एक विधानसभा मतदारसंघ सोडला तर सर्वत्र महायुतीचेच आमदार आहेत. त्यामुळं त्यातही शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे रायमुलकर, संजय गायकवाड हे दोन आमदार, तर भाजपचे दोन आमदार आहेत. त्यामुळं आता या मतदारसंघाची भिस्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची कोणावर असणार, तर तेथे त्यांचं असलेलं संघटन, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची असलेली थोडीशी कुमूक आणि काँग्रेस या तीन पक्षाच्या बळावर नरेंद्र खेडेकर हे लढतीत आहेत. या ती तिन्ही महाविकास आघाडीच्या तिन्ही मित्र पक्षांनी एकत्र येऊन प्रचाराची अगदी राळ उठवली आहे. या मतदारसंघात साधारण एक दोन दिवसानंतर परत एकदा शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा होईल ही नक्की. त्यामुळं या सव्वीस एप्रिल रोजी येथे किती मतदान होईल, मतदानाची टक्केवारी वाढली की मग विद्यमान खासदारांना ती धोकादायक ठरू शकेल एवढं मात्र नक्की. यवतमाळ अकोल्यानंतर बुलढाण्यानंतर जाऊ आपण अकोला मतदारसंघ. अकोला मतदारसंघ या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर जवळपास दोन वेळेस विजयी झालेले आहेत आणि याच मतदारसंघातून भाजपनंही गेली जवळपास तीन निवडणुकात आप आपलाच उमेदवार विजयी करण्यात यश मिळवलं आहे. यावेळी त्या मत अकोला मतदारसंघातील विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्या हे प्रकृती अस्वस्थामुळे निवडणूक लढणार नाही, त्यामुळं भाजपनं येथे त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे. अनुप धोत्रेंना पक्षांतर बरोबरच शेतकरी, त्याचबरोबर बेरोजगार युवक यांच्या रोषाला सामोरं जावं लागत असल्याचं इथं दिसतं. प्रकाश आंबेडकर हे गेल्या वीस बावीस वर्षापासून अकोल्यावर आपलं वर्चस्व चांगल्यापैकी जमवून आहे. त्यामुळं त्यांनी इथून दोन वेळेस निवडणूक जिंकलीही आहे, एक वेळेस निवडणूक जिंकली आहे.
काही दिव एक जवळपास महिनाभर वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यात सामंजस्याच्या चर्चा चालू होत्या, पण त्यात यश आलं नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी इथून उमेदवारी अर्ज भरला आहे. येथील जिल्हा परिषद, काही पंचायत समित्या त्यांच्या पक पक्षाच्या ताब्यात असल्यामुळं त्यांच्या मागं तो एक मोठा आधार आहे. त्यांना या जिल्ह्यातील प्रश्न, का नेते, कार्यकर्ते कार्यकर्ते यांची बार बारीक माहिती त्यांनी त्यांच्याकडे आहे. त्यामुळं ते निवडणुकीत टक्कर देणार हे मात्र हे निश्चितच. इथूनच काँग्रेसने डॉक्टर पाटील हे उमेदवार उतरवले आहेत. त्यांचंही जिल्ह्यात बऱ्यापैकी प्रस्थ आहे आणि त्यांची स्वतःची वेगळी टीम जिल्हाभर आहे. त्यामुळं तेही त्यांनाही कमी लेखून चालणार नाही. त्यामुळे या तिरंगी लढतीचा लाभ भाजपला मिळतो की प्रकाश आंबेडकर विजया विजयाचं माळ आपल्या गळ्यात घालून घेण्यात यशस्वी होतात हे चार जूनला कळेल. अमरावती संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा असा हा लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघातून गेल्यावेळी अपक्ष लढलेल्या आणि काँग्रेसवर राष्ट्रवादीचा पाठिंबा मिळवून ही ती निवडणूक जिंकना जिंकलेल्या नवनीत राणा यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. कारण गेल दोन हजार एकोणीसला निवडून गेल्यानंतर त्यांनी दिल्लीत भाजपला साथ दिली आणि त्या दिलेल्या साथीचं त्यांना फळ मिळालं आणि भाजपचं कमळ या चिन्हावर त्यांना यावेळी इथून त्या यावेळी इथून निवडणूक लढवत आहे. त्यांचं बोलणं, त्यांच्या पतीचं हे, यामुळं मतदार नाराज असणार हे नक्कीच. त्याचबरोबर भाजपच्याही अनेक तेथील स्थानिक नेत्यांना त्यांची उमेदवारी भावलेली नाही. त्यातच महायुतीतील घटक पक्ष असलेला प्रहार संघटनेनं इथून आपला तगडा असा उमेदवार उभा केला आहे. दिनेश बूब हे पूर्वीचे शिवसैनिक आणि आत्ता ते लढत देऊ शकतील हे हेरून प्रहारचे सर्वे सर्वा ओमप्रकाश बच्चू कडू यांनी त्यांना प्रहारमध्ये घेऊन उमेदवार म्हणून जनतेसमोर उभे केलं आहे. आणि याच मतदारसंघात काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाचे आमदार बळवंत वानखेडे हेही उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारात माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि काँग्रेसची तेथील मं मंडळी, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट हे सर्व एक दिलाने तिथे काम करताना दिसतात. त्यामुळं या तिरंगी लढतीचा लाभ कोणाला होणार हे चार जूनलाच कळेल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.